सकल हिंदू समाज आणि तमाम हिंदू संघटनांच्या वतीने रविवारी सायंकाळी बांगलादेश विरोधात ठाण्यात काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकावले. ठाणे महानगरपालिका मुख्यालय कचराळी तलावासमोरून प्रारंभ झालेल्या मूक मोर्चाचे जांभळी नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज मैदानात विसर्जन झालं. यावेळेस नागरिकांनी भारत मातेच्या जय जयकारासह एक है तो सेफ है असे नारे दिले. यावेळेस बोलताना आमदार श्री संजय केळकर यांनी हिंदूंची ही जनजागृती हा खरा इशारा असल्याचं वक्तव्य करत यावेळेस उपस्थितांना संबोधित केलं. या मोर्चामध्ये इस्कॉनचे उरुक्रमा गौरव दास तसंच आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, नारायण पवार, संदीप लेले, सुनील जोशी, जयेंद्र कोळी, विकास पाटील आदी सहभागी झाले होते.
आपण बघितलं की मोठ्या संख्येने या इकडे लोक आज या मूकमोर्चाला सहभागी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंचा अत्याचार याचा निषेध करण्यासाठी या इकडे सकल हिंदू समाज एकत्र आलेला आहे आणि त्याच्यामुळे इकडनं एक संदेश आम्ही पूर्ण देशामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे हिंदू हा जागृत आहे, हिंदू समाज हा जागृत आहे आणि त्याच्यामधनं हा संदेश ज्यावेळेस देशभर पसरेल त्यावेळेस निश्चितच याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई होईल.
जब भी हम यूनाइटेड रहेंगे, हम स्ट्रांग रहेंगे. आज तक हम हिंदू राष्ट्र किसी देश में अटैक नहीं किया है, ऐसा नहीं होना चाहिए पहली बार हम अटैक करें. सो हमारे साथ से शांति से हम अभी आज शांति से हम वॉक किया है, शांति से हम समझाएंगे. अगर ऐसे ही आ, हो रहा है तो हम सारे इकट्ठा होना चाहिए, फिर उनसे विरोध करना चाहिए.
भारताच्या नागरिकांनी एका एक देशाकरता एक राहायला पाहिजे. एक असाल तर तुम्ही सेफ असाल, एक असाल तर तुमची ताकद जी आहे ती जगामध्ये दिसेल. जशी आदरणीय मोदीजींनी हे दाखवून दिलं, कोणी आमच्याकडे तिरक्या नजरेने बघू शकणार नाही अशा प्रकारचं त्यांनी गेल्या दहा वर्षात दाखवून दिलं. तर जागृती ही समाजामध्ये पण झाली पाहिजे, भारतीयांमध्ये पण झाली पाहिजे आणि ती जागृती वेळोवेळी एकत्र येऊनच होऊ शकते आणि म्हणून हम एक है तो सेफ है.